रत्नागिरी येथील परिचारिकेवरील अत्याचारानंतर रत्नागिरीकर उतरले रस्त्यावर, ठिय्या आंदोलन करत अटकेची केली मागणी. रत्नागिरी शहरातील चंपक मैदान येथे तरुण परिचारिकेवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर सोमवारी संध्याकाळी रत्नागिरी शहरातील वातावरण तणावपूर्ण झालं होतं. संबंधित आरोपीला तत्काळ अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करा, अशी मागणी करत रत्नागिरीकर रस्त्यावर उतरले होते. त्यांनी रस्ता रोको आंदोलनही केलं होतं. हे आंदोलन रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयासमोरील रस्त्यावर झाल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक काही काळ थांबली होती. यामुळं वातावरणात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली होती. पोलिसांनी आमचा तपास सुरू आहे आणि आरोपी तात्काळ अटक करण्यात येईल असे स्वरूपाचे आश्वासन दिलं आणि त्यानंतर पोलिसांशी झालेल्या चर्चेअंती नागरिकांनी आपलं आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात मागे घेतलं आहे. मात्र आरोपीला तातडीनं अटक करा आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा द्या या आपल्या मागणीवर रत्नागिरीकर ठाम होते. रत्नागिरी शहरातील चंपक मैदान येथे परिचारिकेवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर सोमवारी संध्याकाळी रत्नागिरी शहरातील नागरिक उतरले रस्त्यावर. काही काळ वाहतूक झाली होती ठप्प. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, Dapoli.